गावामध्ये वावरत असताना एखाद्या छोट्या मोठ्या घटकांना तुच्छतेची वागणूक मिळू नये, तो गावकुसाच्या बाहेर राहू नये, तो या भारताचा नागरिक म्हणून वावरत असताना त्याला वेगळी वागणूक मिळू नये. हे विन विन सिच्युएशन की आम्ही नागरिक आहोत, we the people of India, आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही समान आहोत, आमच्यात गुणवत्ता कमी नाहीये, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे. आरक्षण का दिलं गेलंय, कुणाला दिलं गेलंय, का दिलं गेलंय, संविधानामध्ये काय तरतुदी आहेत? संविधानामध्ये फक्त आणि फक्त सोशली अँड एज्युकेशनली हा संविधानाचा अर्थ आहे. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास झालो म्हणून कुणीतरी उद्या कुठलं तरी आरक्षण मागेल ते व्हॅलिड नसणार आहे. आणि हा आमच्या सगळ्या अठरा पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे, हा आमच्या बहुजनांचा महाराष्ट्र आहे. हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया. हे सरकार काही लोकांचं आंदोलन सुरू झालं की त्यांना रेड कार्पेट घालतं आणि आमच्या ओबीसीच्या वेदनांकडं, आक्रोशाकडं, आमच्या हक्क अधिकाराकडं, आमच्या बजेटरी तरतुदीकडं, आमच्या स्कॉलरशिप्सकडं, आमच्या या बांधवांच्या भावनांकडं हे सरकार लक्ष द्यायला, मायबाप सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. आणि ही वेदना कुठंतरी या शासनाच्या दरबारी मांडावी. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आलोय आम्ही. या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक स्वाभिमानाचं राज्य निर्माण करणाऱ्या रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मातोश्री, की ज्या मातोश्रीनी असं स्वप्न माझ्या शिवरायांच्या मनामध्ये पेरलं, त्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलोय आणि या राष्ट्रमाता जिजाऊंना आम्ही अभिवादन करतोय. तुमची रयत आज उघड्यावर आली. तुमच्या रयतेबद्दल कोणी सहानुभूतीपूर्वक विचार करत नाही. तुमच्या या रयतेच्या हक्क आणि अधिकारामध्ये, बाबासाहेबांच्या हक्क आणि दिलेल्या हक्क आणि अधिकारामध्ये काही लोक झुंडशाहीच्या जोरावर जर उद्या घुसली तर या गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परेट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परी, बेरड, बेडर, रामोशी, एस बी सी या सगळ्या जातींच्या जाती जातीचे तरुण या सगळ्या लोकांच्या स्पर्धेला टिकू शकणार नाहीत. कुठंतरी पंचायत राजमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एखादा सुतार नगरसेवक दिसतोय, एखादा कुंभार सरपंच दिसतोय, एखादा घडशी, घडशाला तर आजही गाव गावच्या गावगाड्यामध्ये घर बांधायला जागा उपलब्ध झाली नाही, पारद्याला झाली नाही, नाथपंथी डबरी गोसावीला झाली नाही, कुडमुड्या जोशाला झाली नाही, मेडंग्या जोशाला झाली नाही. हे हा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र नाही. मा जिजाऊ, तुम्ही या रयतेकडे लक्ष द्यावं आणि उठसूट तुमचं नाव घेऊन या सत्तेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदार खासदारांना सद्बुद्धी मिळावी, मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी मिळावी की आमच्या ओबीसींचा आवाज ऐका, तुम्ही या वेदना ऐका. यासाठी आम्ही आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलोय. बाबासाहेबांनी आपल्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये बाबासाहेबांचा मजूर पक्ष होता भारतामध्ये. त्या मजूर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये बाबासाहेबांनी मागणी केली होती की आभाळातून पडणाऱ्या पाण्यावर, या पृथ्वीमधल्या हवेवर आणि या जमीन धारणेवर सगळ्यांचा जोपर्यंत समान अधिकार येत नाही तोपर्यंत इथल्या माणसाला समान वागणूक मिळणार नाही. पण बाबासाहेबांचे विचार इथल्या गेंड्याच्या कातडी पांघरलेल्या या राज्यकर्त्या, अहो सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, प्रोफेशनल लोक आमदार, खासदार, मंत्री होतात, पैशाची उधळपट्टी केली जाते. पण आमच्या ओबीसींचा, भटक्या विमुक्तांच्या हक्क आणि अधिकाराला, तुम्हाला पत्रकारांना जबाबदारीने सांगतो, मी नेहमी सांगत आलोय, या महाराष्ट्राचं साडेतीन लाख करोड प्लस आगेमागे बजेट असतं दरवर्षी. त्या बजेटमध्ये पन्नास ते साठ टक्के लोकसंख्येचा क्वांटम असणाऱ्या माझ्या ओबीसींच्या, भटक्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी एक टक्का सुद्धा बजेटरी तरतूद असत नाही. कुठल्याही मुख्यमंत्र्याच्या सचिवानं डिबेटला माझ्यासमोर यावं, मुख्यमंत्र्यांनी यावं. एक टक्का बजेटरी तरतूद साठ टक्के लोकसंख्येला. अरे आम्ही झोपलेलो आहोत याचा अर्थ तुम्ही आम्हाला तुडवावं, तुम्ही आम्हाला संपवावं, तुम्ही आमचं रिझर्वेशन संपवावं, असं तुम्ही करू नका प्लीज. धन्यवाद.